नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात उष्माघाताचे 30 रुग्ण, पुढील 48 तासात तापमान 40 अंशावर जाण्याची शक्यता. राज्यात तापमानाचा पारा वाढत आहे. पुढील 48 तासात तापमानाचा पारा 40 अंशावर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात येत आहे. तसेच राज्यात उष्माघाताच्या 30 रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. परभणी आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यात रुग्णसंख्या सर्वाधिक आहे. वाढत्या तापमानामुळे राज्यात मार्च महिन्यात 30 जणांना उष्माघाताचा त्रास झालाय. राज्यातील 14 जिल्ह्यांमध्ये उष्माघाताची रुग्णाची नोंद झाली आहे. मुंबईमध्ये आतापर्यंत उष्माघाताच्या एकाही रुग्णाची नोंद झालेली नाही. मागील वर्षी याच कालावधीमध्ये राज्यात 40 जणांना उष्माघाताचा त्रास झाला होता. बुलढाणा, गडचिरोली व परभणी या जिल्ह्यांमध्ये उष्माघाताचे सर्वाधिक प्रत्येकी 4 रुग्ण सापडले. राज्यातील 22 जिल्ह्यात उष्माघाताचा एकही रुग्ण नाही. नागपूरमध्ये 3, जालना, लातूर, नाशिक, पालघर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी 2, तर नांदेड, उस्मानाबाद, रायगड, सांगली आणि ठाण्यामध्ये प्रत्येकी 1 रुग्ण आहे.